आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऋषीपंचमीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत आणि ऋषीपंचमीची कथा देखील ऐकणार आहोत. तर गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी असते. हरतालिकेप्रमाणेच ऋषीपंचमीचं सुद्धा व्रत केलं जातं. या व्रताचं देखील खूप महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला ऋषीपंचमी साजरी केली जाते, जे ऋषींना समर्पित एक विशेष व्रत आहे. रविवार 8 सप्टेंबर रोजी देशभरातील भाविक ऋषीपंचमी सप्तऋषींचे पूजन करणारे व्रत करणार आहेत. ऋषीपंचमीचे हे व्रत विशेषतः स्त्रिया पाळतात, परंतु पुरुषही ते पाळू शकतात. या दिवशी कश्यप, अत्री, भारद्वाज, वशिष्ठ, गौतम, जमदग्नी आणि विश्वामित्र या 7 ऋषींची पूजा केली जाते. हे 7 ऋषी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे अंश मानले जातात. असं मानलं जातं की हे व्रत केल्यानं सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुखशांती मिळते. पंचांगानुसार यावर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी शनिवार 7 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5:37 सुरू होईल आणि 8 तारखेला रात्री 7:58 समाप्त होईल. त्यामुळे 8 सप्टेंबर रोजीच हे व्रत पाळण्यात येणार आहे. ऋषीपंचमीची पूजा आणि पद्धत आपण जाणून घेऊया. या दिवशी ऋषींची मनोभावे व षोडशोपचारे पूजा करतात. कश्यप, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वसिष्ठ आणि अत्री या 7 ऋषींची प्रत्येकी एक आणि वसिष्ठांची पत्नी अरुंधतीची एक अशा एकूण 8 सुपाऱ्या मांडून ही पूजा केली जाते. या दिवशी बैलांच्या कष्टाचं कोणतंही अन्न खाल्लं जात नाही. वर्षातून किमान एक दिवस तरी स्वतः कष्ट करून मिळवलेलं अन्न खावं हा त्यामागचा उद्देश आहे. स्वकष्टार्जित या शब्दालाच ऋषींनी प्रतिष्ठा दिलेली आहे. जीवनाच्या सर्वांगीण विकासासाठी ऋषींनी सांगितलेल्या ज्ञान सिद्धांताचे वाचन, चिंतन, मनन पुढच्या पिढीने करत राहावे याची आठवण करून देण्यासाठीच ही ऋषीपंचमी साजरी केली जाते. या दिवशी काही ठराविकच भाज्या खाल्ल्या जातात आणि त्यांचीच एकत्रित भाजी या दिवशी बनवली जाते. जमिनीत उगवणाऱ्या भाज्यांचा वापर करून खास ऋषीपंचमीची भाजी बनवली जाते. त्यात लाल भोपळा, पडवळ या फळभाज्यांचा तर अळू, लाल माठ, टोकेरी माठ, अंबाडी या पालेभाज्यांचा समावेश असतो. तर आता आपण ऐकूया ऋषीपंचमीची कथा. ऐका ऋषीश्वरांनो, तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक ब्राह्मण होता. तो आपला शेतीभाती करून सुखानं नांदत होता. एके दिवशी त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसाच घरात कालविला. त्या दोषानं काय झालं? तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपला कुत्रीचा जन्म आला. देवीची करणी, दोघंही आपल्या मुलाच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्राद्धपक्ष करी, आल्या ब्राह्मणांचा समाचार घेई.
एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. बायकोला सांगितलं, आज माझ्या आईचं श्राद्ध आहे. खीरपुरीचा स्वयंपाक झाला. इतक्यात काय चमत्कार झाला. खिरीचं भांडं उघडं होतं. त्यात सर्पानं आपलं गरळ टाकलं. हे त्या कुत्रीनं पाहिलं. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील नि मरून जातील, मुलाला ब्रह्महत्येचं पाप लागेल. म्हणून उठली, पटकन खिरीच्या पातेल्याला शिवली. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिनं जळतं कोलीत घेतलं नि कुत्रीच्या कमरेत मारलं. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला उष्टमाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपवास पडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजेच बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलानं तिला कारण विचारलं. तशी म्हणाली, मी उपाशी आहे. आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्यात सर्पानं गरळ टाकलं, ते माझ्या दृष्टीस पडलं. ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्यास जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिनं जळकं कोलीत घेऊन माझी कंबर मोडली. माझं सारं अंग दुखत आहे. त्याला मी काय करू? बैलानं तिला उत्तर दिलं, तू आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात कालवलास. त्याचा संपर्क मला झाला. त्या दोषानं मी बैल झालो. आज माझ्या मुलानं मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला मारलं. मी देखील आज उपाशीच आहे. त्याचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलानं ऐकलं. लगेच उठून बाहेर आला. बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातलं, दोघांना चांगलं पाणी प्यायला दिलं. मनातून फार दुःखी झाला. दुसरे दिवशी सकाळी उठला, घोर अरण्यात गेला. तिथं ऋषींचा मेळा पाहिला. त्यांना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्याला प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलानं सांगितलं, माझ्या बापाला बैलाचा जन्म आलाय आणि आईला कुत्रीचा जन्म आलाय. त्यांना मोक्ष कसा मिळेल या चिंतेत मी पडलो आहे. कृपा करून मला उपाय सांगा. तेव्हा त्याला ऋषींनी सांगितलं, तू ऋषीपंचमीचं व्रत कर. ते व्रत कसं करावं? भाद्रपदाचा महिना येतो, चांदण्या पंखातली पंचमी येते. त्या दिवशी काय करावं? ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं, आघाड्याची प्रार्थना करावी, त्याच्या काष्ठानं दंतधावन करावं, आवळकाठी कुटून घ्यावी, तीळ वाटून घ्यावेत, ते तेल केसांना लावावं. मग आंघोळ करावी, धुतलेली वस्त्र नेसावी, चांगल्या ठिकाणी जावं, अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी. असं 7 वर्ष करावं. शेवटी उद्यापन करावं. या व्रतानं काय होतं? रजस्वला दोष नाहीसा होतो, पापापासून मुक्तता होते, नाना तीर्थाच्या स्नानांचं पुण्य लागतं, नाना प्रकारच्या दानाचं पुण्य लागतं, मनी इच्छिलं कार्य होतं. मुलानं ते व्रत केलं, त्याचं पुण्य आईबापांना दिलं. त्या पुण्यानं काय झालं? रजोदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरलं. बैल होता तो सुंदर पुरुष झाला. कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघं विमानात बसून स्वर्गास गेली. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा होवो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. तर ही आहे ऋषीपंचमीची कथा. अशाच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.